जायकवाडी धरणाची सायंकाळची खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. या सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये जी पाणी पातळी आहे त्या फुटामध्ये किती वाढ झालेली आहे आणि ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती चालू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 8 जुलै असून 8 जुलैच्या सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 59.0% भरलं असल्याची अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. याचबरोबर जायकवाडी धरणाची जी पाणी पातळी आहे त्या फुटामध्ये 1514.10 इतकी वाढ झालेली आहे. तर गेल्या 24 तासांपैकी आता जायकवाडी धरणामध्ये जी पाण्याची आवक आहे ती आता वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. दुपारी आणि सकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक ही 43,000पर्यंत पोहोचलेली होती. मात्र आत्ताच्या आलेल्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची जी आवक आहे ती 50,412 क्युसेस इतकी असल्याची अधिकृत माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचे जे धरण आहे ते 8 जुलै रोजी सायंकाळच्या बातमीनुसार जवळपास 59% भरले असल्याची माहिती समोर आलेली आहे. जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक वाढत असल्यामुळे आता जायकवाडी धरणाच्या टक्केवारीत देखील वाढ होताना पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर आता जायकवाडी धरणाची टक्केवारी जर झपाट्याने वाढली तर जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणामध्ये देखील पाणी सोडवण्यात येणार असल्याचं देखील सांगितले जात आहे. त्यामुळे आता ह्या 2 दिवसामध्ये जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक पाहता आणि धरणामध्ये वाढणारी टक्केवारी पाहता जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये देखील पाणी सोडवण्यात येणार असल्याची देखील माहिती संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आली असून 8 जुलैच्या सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 59% भरले असून ह्या धरणामध्ये जवळपास 50,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणाच्या अशाच टक्केवारीविषयी व नवनवीन बातम्याविषयी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.